नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता खरीप दोन हजार पंचवीससाठी आपण तुरीचे हे वाण बियाण्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत. सध्या याची तोडणी चालू आहे, तुम्ही बघू शकता. बघू शकता ही तूर एकदम जबरदस्त अशी ही तूर आलेली आहे. बंच बंचच्या बंच टाईपमध्ये अशा शेंगा आलेल्या आहे तुरीला. आपल्या गावरान तूरपेक्षा टपोरे दाणे आणि लांबलचक शेंग. सध्या बियाण्यासाठी आपण ही तूर तयार करत आहोत. यामधले इतर ज्या कोणत्या व्हेरायटी यामध्ये मिक्स झाल्या आहेत त्या सर्व आपण याआधीच काढून घेतलेल्या आहे. म्हणजे तुम्हाला शंभर टक्के प्युअर असे बियाणे या तुरीचे मिळणार आहे. हे बघू शकता, यामध्ये ज्या ज्या फांद्यांच्या शेंगा सोकलेल्या आहे त्या आपण कैचीच्या सहाय्याने सेपरेट करून घेत आहोत, कटरच्या सहाय्याने, व उर्वरित ह्या हिरव्या शेंगा आपण नंतर काढणार आहोत. अतिशय जबरदस्त असे हे तुरीचे वाण आहे. याची रोगप्रतिकारक शक्ती खूप जबरदस्त आहे मित्रांनो. नुकत्याच पडलेल्या धुक्यामुळे तुम्ही बघू शकता भरपूर ठिकाणी तूर नष्ट झालेले आहे, पण या तुरीवर धुई धुक्याचा कुठलाही एक परिणाम तुम्हाला दिसणार नाही मित्रांनो. बघू शकता जबरदस्त अशा शेंगा लागलेल्या आहे, बघू शकता. व्हिडिओमध्ये पाहताना अशा तुम्हाला कमी दिसतील, पण ॲक्च्युअलमध्ये खूप जबरदस्त असा माल, खूप छानपैकी असा माल तुरीला लागलेला आहे बघा. आणि आणखी एक महत्त्वाचा विषय म्हणजे या तुरीची लागवड केल्यापासून फक्त यावर तीन फवारण्या झालेल्या आहे. तीन फवारण्या झालेल्या आहे. कुठलेही खत या तुरीला दिलेले नाही, कुठलीही ड्रेंचिंग या तुरीला केलेली नाही. आपण जर तसे नियोजन केले खत ड्रेंचिंग वगैरे तर तुम्ही विचार करा उत्पादनात आणखी किती वाढ होऊ शकते. तर जून दोन हजार पंचवीससाठी आपण हे बियाणे अत्यल्प कमी दरामध्ये सर्व शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणार आहोत. ज्यांना कुणाला हे बियाणे पाहिजे असेल त्यांनी कमेंटमध्ये आपला नंबर टाका, मेसेज टाका.
तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. धन्यवाद.